जय हिंद मित्रांनो, टक्केवारी या प्रकरणावरचा एक खूप महत्त्वाचा मतदानावरील प्रश्न घेऊन आलोय. प्रश्न काय आहे आपण एकदा वाचून घेऊ. एका निवडणुकीत दोन उमेदवारांपैकी 35% मते मिळालेला जो काही उमेदवार आहे तो 6300 मतांनी पराभूत झाला, तर जिंकलेल्या उमेदवारास किती मते मिळाली? प्रश्न तुम्हाला समजला असेल. प्रश्न हा कोणताही सूत्र न वापरता कसं सोडवतात ते आपण बघू, लक्ष द्या. समजा एक कुठलंही गाव आहे किंवा कोणतंही एक शहर असेल, मतदारसंघ असेल, काही असेल, तर त्या गावामध्ये एकूण जे मतदार असतील, बरोबर, हे जे काही मतदारांची जी काही यादी असेल ती स्वतःमध्ये काय असेल तर ती स्वतःमध्ये 100% असेल. त्या गावचे कितीही मतं असू द्या, 1000, 2000, 1 लाख, 20 लाख, 500, कितीही मतं असू द्या, ते स्वतःमध्ये किती असणार आहे, ते स्वतःमध्ये 100% असणार आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट काय, आता जो काही एखादा मतदान असेल तर त्याच्यामध्ये दोनच उमेदवार उभे होतात, एकतर हरणारा आणि एकतर जिंकणारा, बरोबर. आणि आपल्याला प्रश्नामध्ये दिला आहे जो काही हरणारा उमेदवार आहे त्याला 35% मते मिळाली, बरोबर. आता समजा मतदार यादी एकूण 100%ची आहे, हरणाऱ्याला 35 मिळाले, मग जिंकणाऱ्याला ऑब्व्हियसली किती मिळाली असतील तर त्याला मिळाली असतील 35%, सॉरी 65%. क्लिअर आहे इथपर्यंत. त्याच्यानंतर जो हरणारा उमेदवार आहे त्याला 35% मते मिळाली, तो उमेदवार किती 6300 मतांनी पराभूत झाला, म्हणजे काय झाला, हरला. तर ऍक्च्युअल मध्ये तो 6300 मतांनी हरला, पण युनिट मध्ये किती, तर त्याला 65 जिंकणाऱ्याला आणि हरणाऱ्याला 35 मिळाले, म्हणजे तो किती मतांनी हरला, तर तो हरला 30% किंवा 30 युनिट मतांनी, बरोबर. तर 30 युनिटच ऍक्च्युअल मध्ये किंमत किती आहे तर ती आहे 6300, जे की आपल्याला प्रश्नात दिला आहे. तर एका युनिटची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल तर 6300 छेदात 30. क्लिअर. शून्याशी शून्य गेला, 3 1 3, 3 2 6, 3 1 3 आणि शून्याशी शून्य. आता खूप महत्वाची गोष्ट ही आहे याच्यामध्ये, एका युनिटची आपल्याला जर किंमत मिळाली तर आपल्याला प्रश्नात काहीही दिलं असेल, काहीही विचारलं असेल, जे विचारलं नसेल ते पण काढू शकतो आपण. तर लक्ष द्या, आपल्याला काय विचारलेलं आहे, जिंकलेले जे काही आहे उमेदवार त्यांना किती मते मिळाली, तर जिंकणारा जो काही उमेदवार आहे त्याला 65% मते मिळाली, बरोबर. आणि एका युनिटची किंमत किती आहे तर 210, तर 65 गुणिला 210 केलं तर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर भेटून जाईल. तर 21 पंचे 105 ची 5, हातचे किती 10, 21 सक 126 आणि 10 137, सॉरी 36, तर 1 3 6 आणि 0, म्हणजे जो काही जिंकणारा आहे उमेदवार त्याला किती मते मिळाली तर 13,500, सॉरी 13,650 मते मिळाली. जर समजा आपल्याला जो काही हरणारा जो उमेदवार होता लुजर, त्याला किती मते मिळाली तर 35 गुणिला जर तुम्ही 210 केलं तर या प्रश्नात जे काही उत्तर येईल गुणाकार करून ते पण आपण काढू शकतो. जर एकूण मतदार यादी किंवा मतदार किती होते जर असा प्रश्न विचारला असता आपल्याला तर आपण काय केलं असतं, मतदार यादी आपली आहे 100 युनिटची 100 गुणांची किंवा 100 टक्क्याची आणि एका युनिटची किंमत किती आहे तर 210, या दोघांचा जो काही गुणाकार केला असता म्हणजे किती 21,000. तर हा या प्रश्नाचं काय झालं असतं, उत्तर झालं असतं जर आपल्याला एकूण मतदार यादी विचारली असती तर. समजलं इथपर्यंत? तर हा कोणताही सूत्र न वापरता आपण या प्रश्नाचं उत्तर काढलं आहे. अशाच नवनवीन प्रश्नांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.